राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे कालपासून दोन दिवसीय अमरावती जिल्हा दौऱ्यावर आहे आज दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी शरद पवार यांनी चांदूरबाजार तालुक्यातील कुरुडपूर्णा येथील प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या निवासस्थानी भेट दिली शरद पवार यांचे आमदार बच्चू कडू यांनी स्वागत केले यावेळी कोणतीही राजकीय चर्चा झाली नसून कांदा यासह शेतीशी शे संबंधित विविध विषयावर चर्चा झाली असल्याचे आमदार कळू यांनी माध्यमांना सांगितले ब्युरो रिपोर्ट अमरावती ब्रेकिंग अमरावतीमध्ये किती लोकसभा मतदारसंघ दोन आहे एक वर्धा आहे आणि एक अमरावती आहे काय हेच वाटणार आहे एकंदरीत आपण जर पाहिलं तर आम्ही त्यांना सांगितलं का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर एजीएसमध्ये घेतल्या गेले पाहिजे यावर तुमच्या अजेंडामध्ये ते असावं एकंदरीत हो। महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू आहे तुम्ही रक्षरद पवार इथे आमंत्रण केल्यामुळे तर याच्यावर काही चर्चा झाली का नाही याच्यावर काही चर्चा झाली अजून एकदम कुठली राजकीय नव्हती एक भेट होती आणि मदतीची जाणीव म्हणूनच आम्ही बोलावलं होतं त्याच्या व्यतिरिक्त काही चर्चा झाली चर्चा अशा झालेल्या आघाडीमध्ये बच्चू जाणार तू मी तुम्हाला सांगितलं ना शिंदे साहेब आहे तेपर्यंत पर्यंत शक्य नाही अनेकदा नेत्यांच्या चर्चा होतात पण नेते माध्यमांना सांगत नाही माध्यमांपुढे ना सांगू शकत नाही अशा काही चर्चा झाल्या त्या माध्यमात नाही ते असं ना मग सांगण्यातच अर्थ आहे मग सांगा हे जर सांगितलं तर मग सांगावंच लागेल सगळं काही संकेत काय काही संकेत नाही एकदम राजकीय चर्चा झाली नाही आणि शेतीवरची चर्चा झालेली आहे त्यांना मी सांगितलं का तुमच्यामुळे फिनले मी लाली होती आणि त्याच्यासाठी तुम्ही जे निमंत्रण स्वीकारलं त्याचा आभार मानलं एवढ्या चर्चा झाल्या राजकारणाच्या शेतीवर चर्चा झाली काय राजकारण शेतीवरच्या एकत्रित चर्चा होत नाही कारण ते शक्यही नाही आणि मला वाटते आम्ही लगेच तुम्हाला सांगू ना तसं सा काही असलं तर आज ते सांगा जोकतं काही नाही आहे त्याच्यात सुरुवात झाली भेटीच्या माध्यमातून आता मला असं वाटते का हे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे का त्यांनी आमंत्रण स्वीकारलं ते देशाचे नेते आहे आणि अशा वेळेस शेतीवर काही चर्चा व्हावी आमची अशी एक मानसिकता होती आणि ती झालेली आहे व्यवस्थित आता राजकीय काय चर्चा झाल्या झाली असेल तर आम्ही तुम्हाला सांगणार नाही सांगण्याचं काही कारणही नाही बऱ्याच गोष्टी काही उघड करायच्या नसते तेवढं तारतम्या ठेवलं पाहिजे म्हणजे काहीतरी साधारण किती दिवस ही वाट पाहावी लागणार आहे कधीपर्यंत तुम्ही सांगणार आहात काय नेमकी चर्चा झाली होती ते असं सांगता येत नाही ना कसं आहे अजून आकाशात ढग झाले नाही ढग येऊ दे ना मग पाहू आपण निर्यात बंदी संदर्भात काही चर्चा झाली हां त्याच्याबरोबरही चर्चा झाली का कार्य कांदा निर्यात बंदीच्या वती पहिले शुल्क वाढवल्या गेले निर्यात शुल्क वाढवल्या गेले आणि आता पुन्हा निर्यात बंदीच करून टाकले तर या सगळ्या गोष्टीवर संदर्भात बांगलादेश संत्रा संत्रा ज्यूस दिला आम्ही त्यांना त्याच्यानं संत्रावरही त्यांनी सगळ्या या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली ठीक आहे